मग दादा कसं काय जोडी आपली दाताला?
अवदात दोन दात.
अवधा दोन दात.
हो.
दोन दात कोणता आहे?
दोन दात ते पलीकडचं आहे, अवदात अलीकडचं आहे.
बरं बरं. कामाला लावले काय मग?
गाडीला, नागराला, वखराला.
कामाला लावून आहे. बरं, काय मारते गिरते काय? मग दादा किंमत काय सांगायची जोडीची?
90,000.
90 सांगायची. व्यवहारात बसल्यावर काही होईल कमी जास्त?
हो, कमी जास्त होईल ना.
बरं, नंबर सांगून दे एकदा.
ते काय नंबर? 8767 61 9774.
8767 61 9774. हा मोबाईल नंबर नाही का?
विनोद राठोड.
विनोद राठोड. गाव कोणतं म्हणले?
सेवादास नगर.
सेवादासनगर. ठीक आहे. मामा कसं काय गोरं आहे दाती?
चार दात.
चार दात. कामाला चालू आहे का?
हो.
आणि काय किंमत काय सांगायची?
35.
35 सांगायची. कामाला पूर्ण खात्री का?
हो.
काही मारते लेकरं इकडे?
मारत फिरत नाही, काहीच नाही.
बरं,
देखत देखत.
35,000 किंमत सांगायची नाही का?
हो.
हो. आणि मामा मग हे मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
95 79 42 09
95 79 42 09 हां 42.
42.
35,000 किंमत सांगायची. चार दात गोरा आहे, कामाची पूर्ण खात्री नाही का? ठीक आहे मामा. मग ज्ञानेश्वर भाऊ या का आपल्या जोड्या?
हो.
काल पाहिल्या व्हिडिओनी पण तेवढ्या काही म्हणजे व्हिडिओ दिसल्या नाही तेवढ्या खास नाही का?
हां, दिसत नाही.
कसं काय दाती सगळे चारी गोरे?
हे दोन्ही अवदात, हे पण अवदात, हे दोन दात.
हां, हे तीन अवदात आणि ते दोन दात नाही का?
हो, मग कामाला फुल गॅरंटी, इथं लावून देऊ.
कामाला लावले.
हो.
बरं, काही म्हणजे असं मारते गिरते काही लेकरे की लेकरेचं?
होय, लहान लेकराले धरू द्या, काही नाही करत ते.
बरं, मग या जोडीची किंमत काय सांगायचं दादा?
55.
याची 55 सांगायची. आणि या जोडीची 58.
58.
58,000 रुपये किंमत याची, 55,000 रुपये किंमत. मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
96 99 24 75 94.
96 99 24 75 94. ठीक आहे दादा.
किती दादा गेले हो?
अवदात आहे, अवदात. ते एकच दोन दात आहे.
सगळे माणसं आले पाहिजेत आजूबाजूचे.
बरं बरं.
मारकन आम्ही चार चार पोताई.
दादा, कसं काय गोरे दाती?
दोन दात, चार दात.
दोन चार. दोन कोणता आहे?
हे दोन दात आहे, ते अवदात आहे.
हे दोन दात, हे अवदात का?
अवदात, अवदात.
दोन दात अवदात नाही का?
दोन दात अवदात.
बरं, कामाला लावले का मग?
पक्के कामाला लावून देऊ.
कामाला लावून देता. आणि किंमत काय सांगायची मग?
85,000.
85 किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होईल.
होईल कमी जास्त.
बरं, कामाची न मारण्याची पूर्ण खात्री आहे ना?
फुल गॅरंटी.
बरं, मोबाईल नंबर सांगून दादा एकदा.
76 76 66 11 41 98.
76 66 11 41 98. 76 66 11 41 98. गाव आपलं काटखेडा.
काटखेडा.
बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
हा दादा, जोडी आपली आहे का? बरं, कसं काय दादाला?
चार दात आलं ते करत आहे.
एक चार दात, एक कडदात.
नाही, एक सहा दात.
सहा कडदात नाही का? सहा दात कडदात. बरं, कामा किमाला पक्की आहे का मग?
एक नंबर आहे.
कामाला चांगले आहे.
हो, कोणत्याही कामाला चालते.
बरं बरं, काही मार हां हां, मारत गिरत नाही ना?
नाही, काही करत नाही ते. नाही.
बरं, कामाची न मारण्याची पूर्ण खात्री.
हो, खात्री आहे.
मग दादा, किंमत काय सांगायची जोडीची?
एक पाच.
1,05,000 किंमत सांगायची.
हो.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो, हे होते.
बरं बरं, येतो येतो. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो.
कसं कसं काय मामा, काही बट्टा गिटा जोडीवर? बरं बरं. मामा, एकदा मोबाईल नंबर सांगून द्या आपला.
99 21 50 47 41.
99 21 50 47 41. बरं, ठीक आहे मामा, धन्यवाद. हा हो.
काका, वकराला लावा.
हां. अरे दादा, काय नाव म्हणलं आपलं?
पंजाब पिंगा, दीपक पिंगा.
बरं बरं, गाव कोणतं आहे? भुली, मानोरा तालुका नाही का? जोडी आपली दाताला कशी आहे?
4 दात, 6 दात आहे.
4-6 नाही का? कामा गिमाला पक्की आहे का मग?
हो हो.
आणि काही मारते का लेकराला बायाला?
नाही नाही नाही, एकदम गरीब आहे.
बरं बरं, जोडीची किंमत दादा काय होईल मग?
21 सांगितलं बा.
1,20,000 किंमत सांगायला.
हो.
समोरासमोर आले तर काही होईल कमी जास्त नाही का?
हो हो. आमचं अहो द्यायचं सांगा ना. सांगितलं ना.
14 महिने झाले त्या वासराले बुवा.
हा.
14 महिन्यात वासरू आहे.
हा, 9ला द्या, 9ला.
बोलता आले बोल.
वासराचे 14 सांगायले का?
18.
18 18, 14 महिन्यात वासरू नाही का?
हो.
एकदा नंबर सांगून द्या.
8805 58 61 48.
8805 58 61 48. ठीक आहे दादा, धन्यवाद हा. दादा, नाव काय आपलं?
परमेश्वर हाजीसिंग राठोड.
गाव फुलुमरी.
फुलुमरी.
बरं, जोडी दाताला कशी आहे आपली?
4-4.
दोन्ही चार चार.
हो.
कामाला?
लावून देऊ.
कामाला चांगले आहे.
हो.
काही मारत गिरत नाही ना लेकराला बाहेर?
नाही नाही नाही.
बरं, जोडीची किंमत दादा काय सांगायची?
65,000 सांगून राहिलो.
65 सांगायची. व्यवहार थोडंफार कमी जास्त होऊन जाईल.
होईल.
बरं, मोबाईल नंबर सांगून दादा एकदा.
7821 8367 01.
7821 8367 01. बरं, 65,000 रुपये किंमत आणि कामाची न मारण्याची पूर्ण खात्री. चार चार दात गोरे आहे मित्रांनो.
हमार मा हारो छे दिन
मामा, नाव काय म्हणले आपलं?
संतोष पारधी.
गाव कोणतं आहे?
कोळवण आर्मी.
बरं बरं, मग जोडी आपली दाताला कशी आहे?
6-6 दाते.
सहा सहा दात नाही का? कामा गिमाला?
कामागी मला एक नंबर.
कामाला चांगले आहे.
हा, सर्व कामाला.
मग याची किंमत काय सांगायची?
त्यांची किंमत 75,000.
75 सांगायची आणि काही कमी जास्त होऊन जाईल त्यात नाही का?
हो, कमी जास्त होऊन जाईल.
बरं, मग आपला नंबर सांगा मग, मोबाईल नंबर.
या ना, 7083 04 5211.
7083 04 5211. ठीक आहे मग, धन्यवाद हा. तुमची काऊन दावण नव्हती मागच्या बारी नव्हती?
ती जाताही नाही.
नाहीच का?
पैसे का इतके आता उधार नाही का?
अबे गोरे पाय गोरे, हे गोरे पाय, याला गोरे म्हणते ते.
आम्ही उधार असतो ते साजी काय नका पैसे झाला का आता?
अरे गोरे पाय चार. हा.
अरे सोडतो ना पण नाही थांबा ना. अरे मी म्हणलं तसं घेऊन जा.
तुमच्याच मनावर सगळं.
अरे मी म्हणलं तसं घेऊन जा. हा, चारीच्या चारी देऊन टाकतो पुठ्यानं.
ते
आल्या 70चे द्या, मोठी नोट देतो.
ए भाऊ
मोठी पाहिजे मोठी.
दोन ज्वारी कमवत का रे? सगळ्यांना ती
अहो माणसं धकधक करायला हो.
ते दोन ते नेमका काढलाय.
दोन दोन जाते का?
किंमत
कामाला लावले आहेत? काय जोडीची किंमत सांगायला लागली या? जोडीची किंमत काय सांगायला?
70.
70.
हो.
मग विकास भाऊजी का?
हा
कोणाची होते? विकास भाऊजी का?
हो.
ते कसं काय दादी ते जोड?
ते 4-6.
4-6 नाही का? त्याची किंमत काय सांगायला? 75.
हा त्यांचे 80.
80 सांगायला का? त्याची 80 आणि याची 70.
बोला ना स्वप्नील भाऊ.
भाऊ जोडी आणली का हे?
हो, या जोडी आणली ना मग.
कसं काय जातं रे?
ते जातात 6-7.
6-6.
हो, कामाला पक्के लावून देऊ ना भाऊ.
कामा की मला कामाला लावून देतो नाही का?
हो,
कोणत्या कामाला चालू?
कोणत्या कामाला चालू आहे?
बरं, काय किंमत सांगायची याची?
त्याची किंमत 48.
48 किंमत सांगायची. बरं, व्यवहारात होईल काही कमी जास्त?
कमी जास्त होईल ना यावर.
नंबर सांगून दे एकदा.
70 83 34 20 55.
70 83 34 20 55.
20 55. हो, ते बारक्या गोरे बी आहेत.
बारके आपले आहे का?
हो, 18 सांगायचे, 18.
बारकेचे काय सांगायला लागले किंमत? 18,000 किंमत सांगायची.
हो, कमी जास्त होईल त्याच्यात बी.
व्यवहारात कमी जास्त करून देसाल नाही का?
हो हो हो. ए बरा.
बरं.
ते एक आहे.
हां, ते आपलाच आहे का?
काय गणेश म्हणा.
त्याची किंमत?
त्याचे 40 सांगायलो. व्यवहारात कमी जास्त.
हो का?
अवतार मार घर सगळं वापस, बट्टा सट्टा अवताला दिवसभर आणून घ्यायचं.
बरं बरं,
हो
ठीक आहे भाऊ मग.
हो, ठीक आहे, ठीक आहे ना भाऊ.
संतोष भाऊ, किती आज 5 बैल आहे का?
पाच हात ना आपले.
5 आहे का नाही का? हे जोडी कसं काय दाताला?
ते आले नेमके ते करतात.
आले का? कामाला कसे आहे मग हे?
चांगले आहेत का?
कामाला चांगले आहेत. याची किंमत काय सांगायची?
त्याचे 65 सांगायला, कमी जास्त होईल.
65 किंमत सांगायची नाही का? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
ते 6-6 हात यायचे 65
हे 6 6 65 कामागिमाची खात्री.
चांगले आहेत.
आणि हे होईल
याचे 35 म्हणाले.
दाती आला का?
हो दाते याला एकटाच आहे.
कामाला कसं काय
कामाला चांगला आहे,
मग काही मारते गिरते?
काय नाही
बरं, हे छकडा हा ठीक आहे आपल्याकडं.
कामाला सगळे लावलेले आहे. छकडे बी आहे, छकडे 12,000 देऊन टाक,
छकड्याची 12,000 किंमत नाही का?
होईल कमी जास्त.
किंमत कमी जास्त होईल. बरं, नंबर सांगून द्या ना भाऊ एकदा.
96 57 34 97 92.
96 57 34 97 92. बरं, 5 बैल आणि एक छकडा आहे दादाकडे विक्रीसाठी. जर कोणाला घ्यायचं असेल तर. ही जोडी दाती आलेली आहे. 6 6 दात गोरे आणि एक दाती आलेला. ठीक आहे संतोष भाऊ, मग
एक
80,000 रुपये किंमत का?
आता मग व्हिडिओ काढूच पहिले. उभं राहत नाही दादा तू?
हा,
बरं, काय नाव आहे त्याला?
प्रत्येक करून राठोड, आरेगाव.
गाव कोणतं आहे?
आरेगाव.
अरे गाव. जोडी दाताला कशी आहे?
6-6 हजार.
6 6. कामाला चांगली आहे का?
हो.
काय मारते का लेकरा इकराला?
हा, महाराज
काय किंमत सांगायची?
यांच्या 80 सांगालो आपण.
80 किंमत सांगायची. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा हा, व्यवहार कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात. बरं, मोबाईल नंबर सांगून एकदा.
95 29 73
95 29 73 64 37.
64 37.
सर पुढून दाखवतो ना. तुम्हाला नाही भेटलं का जोड? तुम्हाला नाही भेटलं गोरं? हे गोरे आपलेच आहे का?
हो.
याची काय किंमत सांगायची?
25,000.
25 सांगायची नाही का? बरं, मोबाईल नंबर सांगून द्या सर.
95 79 16 98 64.
95 79 16 98 64. 25,000 किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल नाही का? नाही नाही, हो ना हो ना, तेच कास्तकाराला पहिले विचारच लागते.
हो ना, हो ना. नाव सांगा दादा एकदा.
सांगायला लागेल.
सुभाष प्रल्हाद चव्हाण.
गाव कोणतं म्हणले? आसोली. बरं, जोडी दाताला कशी आहे? चार दात आवतात नाही का? कामाला सुरू आहे?
कामाला लावले
चार दात नाही, चार दातवाला नाही लावलं कामाला?
नाही.
बरं, कामाला लावलेच नाही का? किंमत काय सांगायची? 45 किंमत सांगायची नाही का? मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
73 50 98 66 38.
73 50 98 66 38. ठीक आहे मामा, धन्यवाद. हा.
हो, धन्यवाद.
मामा, गाय गाय आपली आहे का मामा?
नंबर सेमी. हा, आपली आहे.
किती वेळ आहे?
हे चार झाले, पाच आहे.
पाचवा आहे का? दुधाला कसं काय?
दुधाला 3 लिटर देते टायमाला.
3 लिटर एका टाईमला.
हा,
आणि म्हणजे असं मारते का दूध काढताना?
मारत नाही काय नाही. बाई लावा, कोणी लावा काढायला.
बरं, शांत आहे एकदम नाही का?
खुराक ठेवायचं, काढायचं.
आता किती दिवस लागेल आता?
हे लोक युट्यूब लिहिलं. आता एवढा हप्ता आहे बस आता.
एवढा हप्ता घेते नाही का?
हा, एवढाच हप्ता आहे बस.
बरं, किंमत काय सांगायची मग?
बस. त्याला किंमत त्याला 50,000 सांगितले बा.
50 सांगायची. काय समोरासमोर काय होईल ना कमी जास्त?
हो, होते ना कमी, करू ना कमी जास्त.
बरं, मग मोबाईल नंबर?
हा, आहे नंबर द्या, मोबाईल नंबर.
73 95 97
99.
99.
हे सगळं नंबर
फिसकलं का?
97 99 61 95.
73 97 99 61 95. बरोबर आहे नाही का?
हा ही नंबर दुसरा नंबर तरी ऊस हवे बाई.
ठीक आहे. एक केळला केरवा आहे.
एका नंबर दे ना.
हां, काय दाती कसे आहे? दिदा धावतात. कामाला लावलेले आहे का मामा?
नाही, छकड्याला लावलेले आहे.
छेकड्या लावले का? आणि मग काय किंमत सांगायची जोडीची?
55,000.
55,000 रुपये. दोन दात कोणता आहे का?
हा, दोन दोन.
दोन दात नाही का? 55 किंमत सांगायची, व्यवहारात काही कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल, होऊन जाईल.
गाव आरेगाव.
अरे वा.
अरे का
नाव काय दादा आपलं?
प्रदीप पवार.
बरं, नंबर सांगून एकदा मोबाईल नंबर.
95 29 24 86 72.
95 29 24 86 72. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा, बरं बरं. मामा, नाव काय आपलं? गाव आरेगाव. बरं, हे मग बैल आपला कसं काय दाती? दाती आला का? आणि कामाला कसं काय मग?
आम्हाला तर पटावर हान त्याला
बरं, म्हणजे कामाची पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी.
आणि काही मारते गिरते का लेकराला बायाला?
नाही, लहान लेकरू तू जाय ना त्याच्याजवळ.
शांत आहे एकदम.
शांत.
कामाची न मारण्याची पूर्ण खात्री मामा.
पूर्ण पूर्ण.
बरं, काय किंमत सांगता मग?
त्याचे सांगायला 45,000.
45 किंमत सांगता. समोरासमोर काही होईल कमी जास्त?
हो, कमी जास्त होईल.
बरं, मग एकदा आपला नंबर सांगा मामा.
9307.
9307.
4645.
4645.
73.
73. ठीक आहे मामा, धन्यवाद. हा कास्तकारीतलं बैल आहे मित्रांनो, कामाची न मारण्याची खात्री देत आहे मामा. जर घ्यायचा असेल तर मामाच्या नंबरवर कॉल करा.